Ahilyanagar महानगरपालिकेची निवडणूक होऊन आता महिना उलटलाय, परंतु तरीही या निवडणुकीतील झालेले काही वाद कायम आहेत. अशाच एका वादातून मुकुंदनगरमधील एका तरुणावर भर चौकात गोळीबार करण्यात आला. आता पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. परंतु नगर जिल्ह्यात सलग 2 दिवसात गोळीबाराच्या 3 घटना घडल्याने जिल्ह्यात कायद्याचे राज्य आहे का हा प्रश्न पडतोय. मुकुंदनगरमधील राडा नेमका काय आणि राज चेंबर समोरील घटना नेमकी कशी घडली हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. Ahilyanagar महानगरपालिका निवडणूक होऊन आता बराच कालावधी लोटलाय, परंतु याच निवडणुकीच्या दरम्यान झालेला काही वाद अजूनही घुमसताना दिसतोय. मनपा निवडणुकीच्या वेळी मुकुंदनगर परिसरात राहणाऱ्या अब्रार शेख, वय 24, राहणार प्रबुद्ध नगर, आलमगीर भिंगार याने माजी नगरसेवक समद खान यांच्या विरोधात काही पोस्ट टाकल्या होत्या. याच पोस्टवरून वाद होऊन त्या वादानंतर 3 जानेवारीला अफजल आसिर शेख व असलम आसिर शेख यांनी अब्रारवर हल्ला केला होता. अफजल व असलम यांनी चॉपर व गावठी कट्ट्यातून आपल्यावर हल्ला केल्याची फिर्याद अब्रार याने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात त्यावेळी दिली होती. याच मागील तक्रारीवरून पुन्हा हा राडा झाला. अब्रार याने दिलेल्या जबाबानुसार 8 फेब्रुवारी रोजी गोविंदपुरा नाक्यावर सय्यद जैद रशीद उर्फ टैप्या याने त्याला अडवून अफजल व असलम विरोधात असलेली केस मागे घे अशी धमकी दिली. त्या बदल्यात तुला 2 लाख रुपये देतो आणि केस मागे घेतली नाही तर पाहून घेईल अशी धमकी त्यावेळी दिली होती. टैप्याने आपल्याला ही धमकी अल्ताफ शेख याच्या सांगण्यावरून दिली. शिवाय 8 फेब्रुवारीला त्यावेळीच आपल्याला मारहाणही केली. त्यानंतर बुधवारी 11 फेब्रुवारीला रात्री 11 वाजेच्या सुमारास अब्रार आपल्या ओळखीच्या व्यक्तीसोबत दुचाकीवरून मुकुंदनगरकडे जात असताना कोठला परिसरातील रॉयल ट्रॅव्हल्स ऑफिस समोर अचानक एक ऑटो रिक्षा त्याच्या गाडीला आडवी लावण्यात आली. ही रिक्षा जाबीर उर्फ बाबू सादिक सय्यद चालवत होता. रिक्षामधून टैप्या हा गावठी कट्टा हातात घेऊन खाली उतरला. परिस्थिती ओळखून अब्रार पळत रॉयल ट्रॅव्हलर्सच्या कार्यालयात शिरला. अब्रार पळाल्याचे पाहून टैप्याने त्याचा पाठलाग करत जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळी झाडली. ही गोळी अब्रारच्या कमरेखालील डाव्या बाजूस लागली. गोळीबारानंतर टैप्याने अफजल आणि असलमवर केस करतोस काय, जिवंत सोडणार नाही अशी शिवीगाळ करत धमकी दिली. परिसरात गर्दी जमू लागल्याने टैप्या व त्याचा साथीदार रिक्षातून पसार झाला. अब्रारने ही फिर्याद दिल्यावर स्थानिक गुन्हे शाखा व तोफखाना पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. पोलीस यंत्रणा लगेच कामाला लागली. त्यांनी रिक्षाचालक सय्यद उर्फ जाबू याला ताब्यात घेतले. अब्रारने दिलेल्या जबाबावरून इतर संशयितांचा शोध सुरू झाला. शहरात भर रस्त्यात झालेल्या या गोळीबारामुळे खळबळ उडाली. पूर्वीच्या गुन्ह्यातील तक्रार मागे न घेतल्याच्या सुडातून हा प्रकार घडल्याचा आरोप फिर्यादीने केला. या फिर्यादीमुळे Ahilyanagar मनपा निवडणूक पुन्हा चर्चेत आली. शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पोलिसांना या गावठी कट्ट्यांचे रॅकेट शोधावे लागणार आहे. सलग 3 दिवसात नगर जिल्ह्यात 3 वेगवेगळ्या ठिकाणी गोळीबार झाला. नेवासा तालुक्यातील सोनई पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अमळनेर व घोडेगाव येथील गोळीबार, 1 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. नगर शहरातही गोळीबार झाला. नगर पोलिसांचा धाक आता कमी झाल्याचे या सगळ्या घटनांमधून दिसत आहे. वाळू तस्करी, गुंडगिरी, वर्चस्ववाद, टोळीयुद्ध हे सगळं रोखणं पोलिसांसमोरील मोठं आव्हान असणार आहे.
मित्रांनो, नगर पोलीस कशात कमी पडतायत? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.